सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालय एकीकडे तर आंदोलने दुसरीकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय स्थलांतरित होऊन वर्ष उलटले तरी नागरिकांची आंदोलने जिल्हा परिषदेच्या गेटवर सुरू असल्याने अडचणी निर्माण होत आहेत. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पोलीस आयुक्तांना पत्र लिहिले आहे. सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद एकाच आवारात होती. त्यामुळे आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या गेटसमोरील जागा देण्यात आली होती. पूर्वीपासून या गेटला पूनम गेट असे नाव देण्यात आले होते. नंतर जिल्हा परिषदेने या गेटला छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असे नाव दिले आहे. परंतु पोलीस दप्तरी पूनम गेटवरील आंदोलन असाच उल्लेख आढळतो. सात रस्ता चौकातील शासकीय दूध डेअरी शेजारी जिल्हाधिकारी कार्यालय नव्याने बांधण्यात आले आहे. त्यामुळे जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाचे स्थलांतर वर्षापूर्वी नवीन कार्यालयात झाले आहे. असे असले तरी आंदोलने पूनम गेटवरच होत आहेत. आंदोलन झाल्यानंतर निवेदन देण्यासाठी आंदोलक जिल्हा परिषदेत किंवा दक्षिण तहसीलकडे जाताना दिसत आहेत. या गेटवर दररोज चार पाच आंदोलने होत आहेत. याशिवाय उपोषणाला बसणाऱ्यांची, अन्यायग्रस्तांची संख्याही मोठी आहे. आंदोलकांना न्याय देण्यासाठी पोलीस, आरोग्य विभाग यांची यंत्रणा सतत कार्यरत असते. त्याचबरोबर आंदोलकांच्या घोषणा व भाषणांमुळे येथील वातावरण सतत गजबजलेले असते. या गर्दीमुळे आंदोलनाला आलेल्यांची वाहने जिल्हा परिषदेच्या पार्किंगमध्येच पार्क केली जात आहेत. त्यामुळे या सर्व गोंधळाचा जिल्हा परिषद प्रशासनाला त्रास वाढला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय नव्या जागेत स्थलांतर झाल्यामुळे आंदोलकांनाही या ठिकाणी जागा देऊन आंदोलनाचे ठिकाण नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे शिफ्ट करावे अशी विनंतीचे पत्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना दिले.